गावं खेडी समृद्ध झाली, सारी किमया राजर्षी आघाडीने केली. kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित kolhapur पंचवार्षिक निवडणूक दोन हजार एकवीस. aamdar p n patil, माजी aamdar महादेवराव महाडिक, गोकुळचे माजी चेअरमन अरुण नरके यांच्या नेतृत्वाखाली राजर्षी शाहू आघाडीचे चिन्ह आहे पतंग. पतंग या चिन्हावर शिक्का मारून राजर्षी शाहू आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा. kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड kolhapur पंचवार्षिक निवडणूक दोन हजार एकवीस. सत्ताधारी राजर्षी शाहू आघाडीचे इतर मागासवर्गीय प्रतिनिधी गटातील अधिकृत उमेदवार धुंद्रे पांडुरंग दाजी तथा पीडी धुंद्रे यांचे चिन्ह आहे पतंग. अनुक्रमांक एक धुंद्रे पांडुरंग दाजी पीडी यांच्या पतंग या चिन्हासमोरील बटन दाबून राजर्षी शाहू आघाडीच्या अधिकृत उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा.
kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड kolhapur पंचवार्षिक निवडणूक दोन हजार एकवीस. सत्ताधारी राजर्षी शाहू आघाडीचे अधिकृत उमेदवार रवीश उदयसिंह पाटील कौलवकर यांचं चिन्ह आहे पतंग. अनुक्रमांक पंचवीस रवीश उदयसिंह पाटील कौलवकर यांच्या पतंग चिन्हासमोरील बटन दाबून राजर्षी शाहू आघाडीच्या अधिकृत उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा.
राज्यातच नव्हे तर देशात एक उत्कृष्ट व्यवस्थापन म्हणून गोकुळचा नावलौकिक आहे, असे प्रतिपादन गोकुळचे संचालक पी डी धुंद्रे यांनी केले. गोकुळ दूध संघाच्या निवडणूक निमित्ताने सत्तारूढ राजर्षी शाहू आघाडीच्या ठरावधारकांच्या संपर्क दौऱ्यात ते बोलत होते. ते म्हणाले, गोकुळ दूध संघाने इतर दूध संघांच्या तुलनेत दुधाला चांगला दर दिला आहे. लॉकडाऊनच्या काळात दूध उत्पादक अडचणीत असताना गोकुळने दूध उत्पादकांची आर्थिक कोंडी दूर केली आहे, असेही धुंद्रे म्हणाले. यावेळी त्यांनी kolhapur जिल्ह्यातील ठरावधारक मतदारांच्या भेटी घेऊन aamdar p n patil, माजी aamdar महादेवराव महाडिक, गोकुळचे माजी चेअरमन अरुण नरके यांच्या नेतृत्वाखालील राजर्षी शाहू आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या पतंग या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. R K news प्रतिनिधी पत्रकार सागर धुंद्रे.